नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. आपण जुडले आहात Awaz Vidarbha Nagpur न्यूज चॅनलसोबत. चॅनलला लाईक करा, शेअर करा व कमेंट करा व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आमचे पहिले कर्तव्य प्रत्येक खबर तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहे. नवीन बाबुलखेडा महिला समितीद्वारा 2025 रोजी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाबद्दल भंते विनाचार्य यांनी कार्यक्रमात सर्व अनुयायांना मागील आंदोलनाबद्दलची आठवण करून दिली व महाबोधी महाविहार कसे मुक्त करायचे याबद्दल पुढील मार्गदर्शन केले व तसेच कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती माननीय श्री अनिलजी अहिरकर व श्रीकांतजी शिवणकर या मान्यवरांची होती.
30 सप्टेंबर
श्री श्रीकांत फुले यांनी कार्यक्रमाचे संचालन केले तर अर्चनाताई ढोके यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले व भंते विनाचार्य यांना ऐकण्यास 300हून अधिक अनुयायांची उपस्थिती होती. नवीन बाबुलखेडा महिला समितीद्वारा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बघूया पुढील कार्यक्रमाचे स्वरूप.
गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. पूजनीय भंते आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. साधू साधू साधू. आमचे दुसरे पाहुणे आदरणीय श्रीकांत शिवणकर सर पूजनीय भंते अनुकीर्ती यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. साधू साधू साधू. आदरणीय शालिनीताई नारनवरे पूजनीय भंते संघपाल यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शालिनीताई नारनवरे पूजनीय भंते संघपाल यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. साधू साधू साधू. आजच्या कार्यक्रमाचे अतिथी म्हणून आम्हाला लाभलेले आदरणीय अनिल अहिरकर सर, अगदी आदरणीय बारमाटेताई ते सुद्धा पूजनीय भंते विनाचार्य यांचे स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
साधू साधू साधू. यानंतर आदरणीय आशा बागडेताई वेळेचं भान ठेवून दर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहराच्या वतीने मी आपल्या सर्वांना जय भीम. पूजनीय महाबोधी महाविहार मुक्तीच्या आंदोलनमध्ये सक्रियतेने सहभाग करणारे भंते विनयाचार्यजी या ठिकाणी आलेले आहेत. कोणत्याही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य सांगितलेलं आहे, अन्याय सहन करू नका, अन्याय सहन करणे अन्याय करणे इतकंच कार्य आहे. आज जर आपल्यावर अन्याय होत असेल तर तो विडा या भंतेजींनी उचललेला आहे. त्यांच्या आंदोलनाला सक्रियतेने आपण सर्वांनी आपला सहभाग असावा असं मला वाटते. आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने, अर्चना माझ्याकडे वर्किंग करते, जे जे तुम्हाला गरज पडेल त्या क्षणी आम्ही माझ्या पक्षातर्फे माझ्या वैयक्तिक याच्याकरता मी या आंदोलनात मी सक्रिय सहभाग घेईल. खूप खूप धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये मार्गदर्शक म्हणून लाभलेले आपले भंते विनाचार्यजी यांना मी नमन करतो. तसेच बुद्धरत्न भंते यांना देखील वंदन करतो आणि इथे उपस्थित सर्व भिक्खू यांना मी अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये महत्वाचं आज भरपूर काही बागडे साहेब बोलून गेले. आमचे शहराचे अध्यक्ष अनिलजी अहिरकर यांनी देखील खूप चांगलं मार्गदर्शन केलं. खऱ्या अर्थाने बुद्धगयाचा संघर्ष हा सगळ्यांनी एकोप्याने संघर्ष करून मिळवणारा हा संघर्ष आहे, कारण की 1949 पासून.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
नहीं तो लड़ाई तो जीती जा सकती है. कितना दिन लगेंगे? ज्यादा दिन, जिस दिन एकजुट हो जाओ उस दिन जीत जाएंगे. इसलिए हमने एकजुट होने की तारीख 12 फरवरी 2026 से दिल्ली में रखी. एक साल इस आंदोलन को, जो इस तीसरे टप्पे का आंदोलन चला है, इस तीसरे टप्पे के आंदोलन को एक साल हो जाएगा और एक साल में हम लोगों ने इतनी विपत्ति समस्या आई कि 90 दिन धरना बोधगया में चलाया, पुलिस ने फर्जी मुकदमा लगा के जेल भेज दिया, 68 दिन की जेल काटी, फिर बाहर आए और बाहर आके फिर से महाराष्ट्र और पूरे देश में समाज को जागरूक और एकजुट करने का संकल्प लिया। और उस संकल्प की ताकत है कि आने वाली 12 फरवरी 2026 से जब इस आंदोलन का एक साल होगा, उस दिन वो संकल्प पूरा होगा, जब दिल्ली की सड़कों पर लाखों बौद्ध खड़ा होगा, उस दिन महाबोधी महाविहार मुक्त हो जाएगा। तो दिल्ली की सड़कों पे लाखों बौद्ध दिखने चाहिए। ये कोई बड़ा काम है? छोटे से तो काम है, दिल्ली तो जाना है। ऐसे बहुत चक्कर लगाते रहो, चकरा के गिर जाओगे, एक चक्कर दिल्ली का लगा दो, पंडे को बाहर भगा दोगे। आपको घर से बाहर जाना है और पंडा महाबोधि महाविहार से बाहर चला जाएगा। ये कितना सिंपल सा लॉजिक है। आपको घर से बाहर दिल्ली जाना है और वो बोधगया से बाहर चला जाएगा। हमें बात समझ में आ गई, ये काम हो जाना चाहिए। ये काम हो गया तो फिर आप कह सकते हो कि हमारा जीवन धन्य है, कि भले ही आपका जन्म बुद्ध के काल में ना हुआ हो, आपने बुद्ध को ना देखा हो, बुद्ध की देशना को ना सुना हो, ये अफसोस, ये कमी है जीवन में। हर एक दुनिया के बौद्ध उपासकों के जीवन में कमी है कि नहीं देखा, पर वो कमी पूरी हो जाएगी जिस दिन आप कहोगे कि हमने महाबोधि महाविहार, जिसकी पवित्र साक्षी है सिद्धार्थ गौतम को बुद्ध बनाने की, हमने उस महाविहार को मुक्त करा दिया, हमारा जीवन धन्य है। और आने वाली पीढ़ी आप पे ये गर्व करे और वो समाज में सर उठा के कह सके कि मैं उस परिवार से ताल्लुक रखता हूं जिन्होंने महाबोधि महाविहार मुक्ति आंदोलन का साथ भी दिया और मुक्त भी कराया। कम से कम वो ये कह सके। तो उसके लिए कि वो सर उठा के बात कह सके, उसके लिए ये काम हमें करना चाहिए। तो उसी का ये प्रयास है और उसी के प्रयास की एक छोटी सी कड़ी आप लोगों ने यहाँ जोड़ने का काम किया, उसके लिए मेरी ओर से आपको बहुत बहुत आभार, धन्यवाद। जय भीम, नमो बुद्धाय, साधुवाद।
साधू साधू. मित्रांनो, कोणतं पण आंदोलन चालवण्याला सर्वात मोठा महत्त्वाचा घटक असतो पैसा, आणि भंतेजीला खूप बळ मिळालं पाहिजे म्हणून आपल्याला सर्वांना उपासक उपासिकांनी धम्मबांधव जे इथे उपस्थित झालेले आहे, इथे दानपेटी ठेवलेली आहे, सर्वांनी धम्मदान द्या. जय भीम.
तक जाए तो अर्चना ताई को बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। और उनकी समस्त टीम सहयोग में जो रही वो एक बार आए, और मेरी ओर से बहुत बहुत आभार है। और एक बड़ा आभार होगा जब ये दिल्ली आ जाएगी, ये छोटा आभार है, बड़ा नहीं है, छोटा आभार। जब दिल्ली आओगे तो बड़ा आभार हो जाएगा। आएंगे ना पक्का? झूठ तो नहीं बोलते? पक्का आओगे तो ठीक है, आप आओगे तो पंडा जाएगा फिर।
एक मिनिट. अल्पोहारची व्यवस्था सर्व धम्मबांधवांकरिता केलेली आहे. कोणीही अल्पोहार घेतल्याशिवाय जाऊ नये.
नहीं दिख रहा क्या तेरे को जगह? फिर क्या हुआ? इधर 5 मिनट, 5 मिनट.